की बात करते हैं. मीन यानी मछली आजीवन पानी में रहती है, किंतु उसकी दुर्गंध नहीं जाती. उसी तरह जब तक मनुष्य अपने मन के अंदर के दोषों को, जैसे काम, क्रोध, माया, इसका त्याग नहीं करता, तब तक मनुष्य शुद्ध नहीं होता.
वाह, क्या बात है. जाति न पूछो साधु की. आदरणीय तेलंग सर जी और जयंत साठे जी, जाति न पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान. जाति न पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान. मोल करो तलवार का, पड़ी रहे दो म्यान कबीरा, पड़ी रहे दो म्यान.
इस दोहे के माध्यम से कबीर जी कहना चाहते हैं कि हमें ज्ञानी व्यक्ति का सम्मान उसके गुणों के आधार पर, उसके ज्ञान के आधार पर करना चाहिए, ना कि उसकी जाति, धर्म या पंथ को देखकर. पोथी पढ़ी पढ़ी जग मुआ, पोथी पढ़ी पढ़ी जग मुआ, पंडित भया न कोय. बड़े बड़े ग्रंथ पढ़ते हैं लोग. पोथी पढ़ी पढ़ी जग मुआ, पंडित भया न कोय. ढाई अक्षर प्रेम का, प्रेम का अक्षर कितना है? ढाई अक्षर. मैत्री, तथागत गौतम बुद्ध ने जो हमें मैत्री का संदेश दिया है, मैत्री, ढाई अक्षर प्रेम का, पढ़े सो पंडित होए, पढ़े सो पंडित होए.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. मांगन मरण समान है. पाटील सर, मांगन मरण समान है, मत मांगो तुम भी. मांगन मरण समान है, मत मांगो तुम भी. अरे मांगन से मरना भला, ये सतगुरु की सीख कबीरा, ये सतगुरु की सीख.
मांगन से मरना भला, ये सतगुरु की सीख. आदरणीय तेलंग सर, कबीरदास जी कहते हैं कि हमें मांगना नहीं चाहिए, आत्मनिर्भर होना चाहिए. मांगना ये मरने के समान होता है. मांगन मर ले गई नदी न घटियो नीर, दान दिए धन ना घटे, कह गए भगत कबीर, कह गए भगत कबीर.
क्या बात है. दान पारमिताचं अतिशय जे तथागतांनी सांगितलेलं दान पारमिता जे आहे, ते कबीरांनी सांगितलं की दान दिए सो धन न कह गए दास कबीर, कह गए भगत कबीर, करू भैया बल अपनी, करू भैया बल अपनी, अरे छोड़ वीरानी आस. करू भैया बल अपनी, छोड़ वीरानी आस, अरे जाके आंगन नदिया बहे, वो कस मरे पियास, कबीरा कस मरे पियास.
बड़ा हुआ तो क्या हुआ, अभी सर ने बताया थोड़ी देर पहले, बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर.
क्या बात है,
So what if a tree is big like date tree, but it doesn't give fruit to anyone and there is no importance or no need, nothing shade, anything, nothing we get from that date tree. तो बड़ा हुआ तो क्या हुआ, बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया न दे, फल लागे अति.
क्या बात है. पंछी को छाया न दे, फल लागे अति दूर. तुम्हारा बड़ा होना कोई काम का नहीं, जो सामान्य लोगों के हित में अगर नहीं होता है. तुम कलेक्टर हो, ऑफिसर हो, बड़े बड़े ओहदे पर हो, अगर सामान्य लोगों के तरफ नहीं देखते हो, अपने झोपड़पट्टी के लोगों के तरफ नहीं देखते हो, तो तुम्हारा बड़ा बड़ा होना कोई काम का नहीं है. ऐसा कबीर कहते हैं. चलती चक्की देख कर, चलती चक्की देख कर दिया कबीरा रोए. चलती चक्की देख कर दिया कबीरा रोए. अरे दो पाटन के बीच में साबुत बचा न कोई, साबुत बचा न कोई.
दो पाटन के बीच में साबुत बचा न कोई. कबीरा
इस बात निकले करके बताता हूं कि हमने ही चुन के दिया है. अरे करता रहा तो क्यों किया, संत कबीर कहते हैं, करता रहा तो क्यों किया, अब कर क्यों पछताए. करता रहा तो क्यों किया, अब कर क्यों पछताए. बोए पेड़ बबूल का तो अमुआ कहां से पाए, अमुआ कहां से पाए.
बिल्कुल सही बात है. बोए पेड़ बबूल का तो अम्बा कहाँ से खाए.
तुम्हाला एन्जॉय येत आहे ना? हा? बोर झाला तर सांगा. हा,
कबीरा कुआं एक है, कबीर जी कहते हैं, कबीरा कुआं एक है, पानी भरे अनेक. कबीरा कुआं एक है, पानी भरे अनेक, बर्तन में ही भेद है, बर्तन में ही भेद है, पानी सब में एक, पानी सब में एक.
क्या बात है, क्या बात है, बर्तन में ही भेद है, पानी सब में एक.
कबीर
बाट काहे नहीं आया, जो तू बामन बमनी का जाया, अरे आन बाट काहे नहीं आया, अरे जो तू तुर्रक तुर्की जाया, जो तू तुर्रक तुर्की जाया, अरे अंदर खतना क्यों न कराया. अध्यक्ष कांबळे साहेब, पाटील साहेब, वाघमारेजी, पाथडेजी आणि सर्व सन्माननीय कार्यकर्ता, कुणाचे नाव घ्यायचे, कारण इथे बसलेले सगळे तुफानातले दिवे आहे. तुफानातले ऊन वादळ पाऊस वारा मुळी आम्हाला शिवे, आम्ही तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे. अशा सर्व तुफानातल्या दिव्यांना क्रांतिकारी जय भीम. मित्र, संत कबीर, कबीराबाबत आपण ऐकलं आहात. संत कबीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तीन गुरु, त्यापैकी भगवान गौतम बुद्ध आणि संत कबीर आणि तिसरे गुरु महात्मा फुले. आपण सांस्कृतिक आंदोलनाच्या माध्यमातून महात्मा फुलेंना आपण खेडोपाड्यामध्ये, गल्ली गल्लीमध्ये पोहोचवण्याचं काम केलेलं आहे गेली 50 वर्षापासून. ज्या गावात महात्मा फुलेचा फोटो नव्हता, आंबेडकरवाद्यांनी हे आव्हान स्वीकारलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये महात्मा फुले पोहोचले आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार इथल्या बाबासाहेबांच्या विचाराने प्रफुल्लित झालेले जे योद्धे आहेत, कुणी लेखणीच्या माध्यमातून, कुणी सांस्कृतिकच्या कवितेच्या माध्यमातून, आणि इतकंच नव्हे तर हा विचार जे जे शस्त्र मिळेल त्या त्या शस्त्राच्या माध्यमातून तथागताचा विचार हा खेडोपाड्यापासून तर भारताच्या कानात काय आहे. संत कबीरच का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण परिवार हे कबीरपंथी होतं. मेजर सुभेदार रामजी आंबेडकर हे कबीरपंथी होते आणि जोपर्यंत त्यांच्या घरामध्ये कबीरांचे भजन किंवा दोहे म्हटले जात नव्हते तोपर्यंत जेवणाची पंगत उठायची नाही, हा पायंडा असायचा. परंतु आपण कबीरांना करण्यामध्ये का कमी पडलो? ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. वणीतून हा कार्यक्रम सुरू होतोय आणि भविष्यामध्ये 10 वर्षामध्ये खेडोपाड्यामध्ये संत कबीर पोहोचेल. मी तुम्हाला इथं या प्रसंगी ठासून सांगतोय. भावना जी, आप इस कार्यक्रम का विधिवत शुरुआत कीजिएगा.
जय भीम सभी को. हम सब जानते हैं कि डॉक्टर बाबा साहब आंबेडकर कबीर पंथी थे, उनका पूरा परिवार कबीर पंथी था. किसी संदर्भ में डॉक्टर बाबा साहब आंबेडकर कहते हैं कि अगर तथागत गौतम बुद्ध का तत्वज्ञान सही अर्थों में किसी को समझा है तो वो है संत कबीर. कबीर एक विद्रोही क्रांतिकारी जन कवि. कबीर जी का संपूर्ण जीवन सत्य की खोज और असत्य के खंडन में बीता. सारनाथ, जहाँ पर तथागत गौतम बुद्ध ने अपना पहला धर्म उपदेश दिया था, उसी भूमि काशी में सदियों बाद कबीर इनका जन्म हुआ. दोनों ही महामानवों के उपदेशों का केंद्र बिंदु था मानव कल्याण और उनका वैज्ञानिक दृष्टिकोण. यही कारण था कि डॉक्टर भीमराव आंबेडकर, बाबा साहब आंबेडकर, इन्होंने तथागत गौतम बुद्ध के साथ ही कबीर इन्हें अपना गुरु माना.
संत कबीर एक रहस्यवादी कवि करके पूरी दुनिया में पहचाने जाते हैं. उनका ये वाद, उनका शून्यवाद और इन वादों से प्रेरणा लेकर दुनिया के कई बड़े बड़े फिलासफरों ने अपनी फिलासफी पेश की है. आज तथागत भगवान गौतम बुद्ध इनके जयंती के उपलक्ष्य पर वनी इस शहर में हम आपके सामने कबीर के दोहे, कबीर की साखी के माध्यम से हम आपके साथ में हैं. सबसे पहले भावना जी, आप कुछ कहना चाहते हो?
जी.
बौद्ध धम्म आणि आपली जबाबदारी. सुरुवातीला कबीरवाणी हा कार्यक्रम होईल आणि सादर करते असतील आयुष्यमान पवन भगत, डॉक्टर भावना भगत आणि झालेले आहेत. तेव्हा की त्यांनी तथागत गौतम बुद्ध आणि पुष्पमाला अर्पण करून मेणबत्ती, अगरबत्ती आणि रमेश हे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंचचे भंते बुद्धशरण थेरो चंद्रपूर यांचं स्वागत करीत आहे. पुष्पगुच्छ देऊन करण्यात येईल.
द्या मोमेंट लगेच.
ज्येष्ठ सदस्य प्राध्यापक पुरुषोत्तम पाटील यांच्या स्वागतासाठी मी पाचारण करतोय. आयुष्यमान रेणुकादास गजभिये, प्रमोद करमनकर, मिली पुष्पगुच्छ देऊन प्राध्यापक पाटील सरांचं स्वागत करण्यात येत आहे. पाटील, गौतमजी धोटे, नरेश तेलंग आणि प्रशांत पखाडे हे आमच्या विचार मी स्वागत करण्यासाठी पाचारण करतोय आमच्या विचारमंचचे ज्येष्ठ सदस्य श्रीकृष्ण सोनारकर, त्यानंतर पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाचे सचिव आदरणीय वाघमारे.
पुतला.
कबीरा जब हम पैदा हुए, कबीरा जब हम पैदा हुए, मुंडे साहेब, जग हासे हम रोए. कबीरा जब हम पैदा हुए, जग हासे हम रोए. अरे ऐसी करनी कर चलो, हम हासे जग रोए, हम हासे जग रोए.
हमारी ताई किरण ताई और माधुरी ताई, आपके लिए कबीरदास जी कहते हैं कि धन का संचय नहीं करना चाहिए. तथागत गौतम बुद्ध के इस विचार को आगे ले जाते हुए कबीर कहते हैं, कौड़ी कौड़ी माया जोड़ी, कौड़ी कौड़ी माया जोड़ी, जोड़ भरेला थैला. कहत कबीर सुनो भाई साधु, संग चले ना ढेला, संग चले ना ढेला, उड़ जाएगा हंस अकेला, जग दो दिन का मेला.
क्या बात है, क्या बात है. इस पर मैं भी आपको एक सुनाता हूं. माटी चुन चुन महल बनाया, माटी चुन चुन महल बनाया. भंते जी, माटी चुन चुन महल बनाया, लोग कहे घर मेरा. भावना जी, माटी चुन चुन महल बनाया, लोग कहे घर मेरा. अरे ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया रैन बसेरा, उड़ जाएगा हंस अकेला, जग दो दिन का मेला, जग दो दिन का मेला.
कबीरा खड़ा बाजार में, कबीरा खड़ा बाजार में, मांगे सबकी खैर, ना काहू से दोस्ती ना काहू से बैर. इस संसार रूपी बाजार में खड़े होकर कबीर सबके कल्याण की बात करते हैं, सबके मंगल की बात करते हैं.
क्या बात है. निंदक नीरे राखिए, निंदक नीरे राखिए, आंगन कुटी छवाय. या दोह्याचा भारतीय राज्यघटनेमध्ये फार मोठा प्रभाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा दोहा आपल्या भारतीय राज्यघटनेत घेतलेला आहे. पाटील सर, निंदक नियर राखिए आंगन कुटी छवाय, बिन साबुन पाणी बिना निर्मल करे सुहाय, निर्मल करे सुहाय. अर्थात या देशाच्या राज्यघटनेमध्ये विरोधी पक्ष नावाची एक भूमिका बजावणारी असते आणि तो निंदक असतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निंदक नियरे राखिए आंगन कुटी छवाय, बिन साबुन पाणी बिना निर्मल करे सुहाय. म्हणून विरोधी पक्षाचं घर हे मुख्यमंत्र्यांच्या बाजूलाच असतं, विरोधी पक्षाचा बंगला हे प्रधानमंत्र्यांच्या बाजूलाच असतं. आणि हे भारतीय राज्यघटनेमध्ये महामानव संत कबीराच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेलं आहे. तर आपण पुढे घ्या.
समाजाच्या विरुद्ध होणाऱ्या अन्यायाच्या अत्याचाराच्या संदर्भात जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आवाज उठला तेव्हा तेव्हा बल्लारशामध्ये तो आवाज उठवायचं का, त्यांच्यामध्ये जी नम्रता आहे ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. पवन भगत राजकारणामध्ये आले, त्यांचा पिंड नव्हता नाही, तरीही ते राजकारणामध्ये आले आणि आपल्याला सांगितलं पाहिजे बल्लारपूरच्या नगर झाले आणि त्याचबरोबर त्याच नगरपालिकेला उपाध्यक्ष म्हणून राहिले. ही भरारी घेत असताना या माणसानं आपलं समाजाची जी नाड आहे, ज्याला मी सातत्यानं कमिटमेंट विथ सोसायटी, समाजाच्या संदर्भात बांधिलकी जपण्याचं काम, नाही तर काय होतं, माणूस मोठा झाला की सामाजिक बांधिलकी विसरण्याचा प्रयत्न करतो, परंतु आमच्या पवननी सातत्यानं आजही सामाजिक स्वरूपाच्या लढ्यामध्ये त्यांचं अग्रणी स्थान आहे. हे सांगत असतानाच पवनच्या बद्दल जेवढं सांगावं तेवढं कमी असेल, परंतु मी एवढं सांगितलं पाहिजे की त्यांना देश पातळीवर जी ओळख आहे आपल्याला माहिती आहे. कोरोनाने बापाला मुलगा, मुलाला बाप अलग करायचं काम केलं. त्या अवस्थेमध्ये पवननी एक पुस्तिका लिहिली, ज्याला आमच्या इंग्रजी भाषेमध्ये रिअलिस्टिक नॉवेल म्हणतात. त्या रिअलिस्टिक नॉवेलमध्ये त्यांनी ते 50 दिवस, which 50 days, कोणते 50 दिवस, कोरोना काळातल्या 50 दिवसामध्ये या देशातल्या श्रमजीवी माणसाचं, या देशातल्या कष्टकरी माणसाचं, या देशातल्या माणूसपण हरवलेल्या माणसाचं जगणं कसं असह्य झालं होतं, या असह्य जगण्याला त्यांनी शब्दबद्ध करायचं काम केलं. म्हणजे बघा, आपल्याला सगळ्यांना कोरोनाची भीती असताना हे सगळं चित्र स्वतःचा जीव धोक्यात आणून रेखाटण्याचं काम केलं. ते आहेत त्यांचे 50 दिवस, लक्षात घ्या. ते आहेत 50 दिवस. आणि मी पुढे सांगितलं पाहिजे, त्या 50 दिवसाला देशातल्या अनेक भाषामध्ये भाषांतर झालं. आणि पवन भगत आता बल्लारपूर किंवा वणीपुरते मर्यादित नाही, तर भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात पवन भगत म्हटलं तर तुम्हाला त्यांची आयडेंटिटी लक्षात येईल. एवढं मोठं नाव आपल्या समाजाचं या निमित्तानं पुढे आलेलं आहे, लक्षात घ्या. त्यांचे हे 50 दिवस नुकतंच मागच्या आठवड्यामध्ये मुंबई विद्यापीठानं अभ्यासक्रमामध्ये लावलं. MA साठी लक्षात घ्या, खांद्याला खांदा लावून हा कबीराचा विचारच नाही तर सामाजिक बांधिलकीचा वसा त्या पूर्णांशानं जपण्याचं काम करतायत. त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. असं हे समाजाचं अत्यंत उपयुक्त स्वरूपाचं जोडपं आम्हा वणीकरांना कबीराची वाणी सांगण्यासाठी आलेलं आहे. मी परत एकदा आमच्या मंचाच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि दुसरे आमचे मार्गदर्शक आहेत बुद्धशरण भंतेजी. मी थोडंसं हे सांगितलं पाहिजे या ठिकाणी.
मोल करो तलवार की, पड़ा रहे तो मैं, कबीरा खड़ा बाजार में लिए लुकाटी हाथ, जो घर फूके अपना चले हमारे साथ. हे दोहे साधारणतः जनसामान्यामध्ये माहितीचे आहेत. बुद्ध, कबीर, फुले, आंबेडकर हा वारसा आपण सारे परिवर्तनवादी.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत कबीर यांना विनम्र अभिवादन करतो. आज सादर करते आयुष्यमान पवनजी भगत साहेब तथा डॉक्टर भावनाताई भगत आणि त्यांचा संच बल्लारपूर. तसेच व्याख्यानाच्या माध्यमातून बौद्ध धर्माचे विचार आपल्यापर्यंत.
Buddha अहं वन्दामि सब्बद.
जे बुद्ध भूतकाळात होऊन गेले, जे बुद्ध चालू वर्तमान काळात आहे आणि जे बुद्ध भविष्यात येतील, या तिन्ही काळच्या बुद्धाला मी वंदन करत आहे.
बुद्धं नमामि. ये सधम्मा
शीतल होए कबीरा, आप ही शीतल होए. यह है कबीर वाणी. ये कबीर आज आपके सामने हमने पेश किया है. इसके बाद भी हम कबीर को लेके आएंगे और धन्यवाद.
आणि त्यासाठी चार आर्य सत्य सांगितलेले आहे. दुःख, दुःखाचे कारण, दुःखाचं निवारण, दुःखाचं. तर चार आर्य सत्य सांगितले ते आपण समजून घ्यावी. मी थोडं शॉर्टकट स्वीटने सांगायचा प्रयत्न करेन. तरी पुढे जाऊन तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की जन्म घेणेच दुःख आहे, जन्म घेणे दुःख आहे. जेव्हा आपला जन्म झाला तेव्हा आपण या दुःखाच्या भवसागरामध्ये आलेलो. त्याही पुढे जाऊन म्हणतात की जेव्हा आपला जन्म झाला तेव्हाच मृत्यू हा शब्द लागलेला आहे. कोणता शब्द लागला? जन्म, मृत्यू. आणि जन्म मृत्यू या कालावधीमध्ये आपण जगतो, याला जीवन असं म्हटलेलं आहे. आणि हे जीवन जगत असताना आपण कसं जगायचं यासाठी आपल्याला बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला तथागत सम्यक संबुद्धाचा बौद्धजीवी आपल्याला धम्म दिलेला आहे, जो आपण म्हणतो सायंटिफिक आहे. नक्कीच आहे. याला अनुसरण आचरण करत असताना आपण पावला पावलावर कणाकणावर आपण याचा विचार केला पाहिजे की मी बौद्ध धर्मी आहे. बौद्ध ही विशेष आपल्याला मिळाली पदवी नाही आहे. मी आताच बोललो, मी बुद्ध धम्म संघाला शरण जातो. बोललो की नाही? तिन्ही रत्नाला मी शरण गेलेलो आहे. बोधी म्हणजे काय? ज्ञान. बुद्धी, मी बुद्धीला शरण जातो. धम्म, धम्म म्हणजे नीती, नियम जे मानवी जीवनाला घडवतात.